नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या सोमवारी आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आहे. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात आणि या अमावस्येला अतिशय महत्त्व असते. अमावस्या तिथी ही प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी, पितरांना तृप्त करण्यासाठी आपण भरपूर असे उपाय करू शकतो. या विषयीचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे आपण या व्हिडिओमध्ये आईने मुलांसाठी इथे असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. यामुळे तुमच्या मुलांना लागलेली नजरदोष, पितृदोष, मुलांना बाहेरची काही बाधा झाली असेल, दृष्ट लागली असेल तर ह्या सर्व बाधा, या सर्व गोष्टी नष्ट होणार आहे. लहान मुलं असू द्या, मोठी मुलं असू द्या, सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी काही वेळेला काही लहान मुलं असतात, आपण लहान मुलांना खायला घालत असतो आणि काही वेळेला अचानक चांगली खाणारी मुलं देखील अन्न खात नाही, जेवण करत नाही. मग तेव्हा आपण म्हणतो यांना कोणाची तरी दृष्ट लागली. मग अशा वेळेला देखील मुलांना किती खायला घातलं तरी मुलं खात नसतील तर अशा मुलांवरून देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काही मुलं लहानपणी भरपूर जेवतात, दूध पितात, पण काही वेळेला बघा टोक लागते, आपण काय म्हणतो टोक बसली, तर अशा वेळी देखील आपण हा उपाय अमावस्येला करू शकतो. मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, मुलं हुशार असतील तरी अभ्यास करत नसतील तर ह्या सर्व गोष्टींसाठी प्रत्येक आईने मुलांसाठी अमावस्येच्या दिवशी अशा पद्धतीचा एक या ठिकाणी दिवा लावायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर उपाय काय करायचा आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्या तिथीला आपण भरपूर असे उपाय करत असतो. अमावस्या तिथी ही चांगली असते. अमावस्या तिथीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची देखील सेवा करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर असे उपाय करत असतो. ज्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचे असतील त्यांनी आवर्जून या सोमवती अमावस्या दिवशी उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी घराच्या बाहेर किंवा वातावरणात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा ही पसरलेली असते. या दिवशी वाईट गोष्टी, वाईट बाधा, तांत्रिक गोष्टी ह्या जास्त प्रमाणात केल्या जातात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांना आपल्याला आपल्या मुलांसाठी अशा पद्धतीचा एक दिवा अमावस्येच्या दिवशी लावायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला अमावस्येला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजेनंतर हा दिवा किंवा हा उपाय मुलांसाठी करू शकतात. तुम्हाला यासाठी कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. कणकेचाच दिवा बनवा, कारण ज्या वेळेस तुम्ही हे उपाय करण्यासाठी कणकेचा दिवा बनवतात त्यावेळेस तो उपाय तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊन जातो. तुम्हाला कणकेचाच दिवा बनवायचा आहे. या दिव्याला तुम्हाला नऊ वाती घालायची आहे. म्हणजे बघा, या दिव्याला तुम्हाला नऊ मुख करायचे आहे आणि नऊ वाती या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचे आहे. या दिव्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल घालू शकतात. बघा, हा दिवा आपल्याला तुपाचा करायचा नाही तर तेलाचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला नऊ वाती घालायच्या आहे आणि या नऊ वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे.
त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला आपल्याकडे जर का काजळ असेल तर आपल्याला काजळाचे नऊ बोटं उमटवायचे आहे. नऊ ठिकाणी बोटांनी आपल्याला काजळ ह्या दिव्याला लावायचा आहे आणि ह्या दिव्याने आपल्याला आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. म्हणजे बघा, आपल्या मुलाला आपल्याला पूर्व पश्चिम उत्तर उत्तर पूर्व पश्चिम या दिशेकडे तोंड करून बसवायचं आहे आणि ह्या मुलांवरून हा दिवा आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आता तुमची दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्ही एकाच दिव्याने तुम्हाला दोन मुलांवरून हा दिवा सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. मग एक मुलगा असू द्या, दोन असू द्या किंवा तीन असू द्या, तुम्हाला दिवा एकच बनवायचा आहे. एकच दिवा तुम्हाला तिन्ही दोन्ही मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. दिवा उतरवत असताना तुम्हाला तो रागात उतरवायचा आहे. जशी आपण दृष्ट काढतो त्या पद्धतीने रागात हा दिवा उतरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का दृष्ट काढताना आपण जे पूर्वीचे जुने लोक बोलतात ते बोलता येत असेल तर ते बोलून तुम्ही दृष्ट काढू शकतात. जसं की आईची बापाची झाली असेल तर निघून जाऊ दे, आल्याची गेल्याची झाली असेल तर निघून जाऊ दे, शेजारची पाजारची झाली असेल तर निघून जाऊ दे. बघा, अशा पद्धतीने आपण दृष्ट काढत असो असतो तशी दृष्ट तुम्ही काढायची आहे. मुलांना तुम्ही पूर्व पश्चिम दिशेकडे तोंड करून बसवा. मुलांना तुम्ही देवघरात बसून देखील हा उपाय केला तरी चालणार आहे. आता मुलांवरून हा दिवा सात वेळा उतरवून घेतल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे किंवा छतावर घेऊन जायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही जात नाही अशा ठिकाणी जाऊन हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला पुन्हा बघायचं नाहीये. बघा, अशा ठिकाणी तुम्ही दिवा ठेवा की ज्या ठिकाणी कोणीही जात नसेल किंवा ज्या ठिकाणी कोणीही जाणार नाही आणि ह्या दिव्याला परत बघणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला जाऊन हा दिवा ठेवायचा आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकते. मुलं जर का सुट्ट्यांसाठी गावाला असतील, आजी आजोबांकडे असतील तर त्यांनी देखील हा उपाय केला तरी चालणार आहे. बघा, जर का आईला मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला तुमच्या मुलांसाठी करू शकतात. या पद्धतीचा एक दिवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्कीच अमावस्येच्या दिवशी बनवून तुमच्या मुलांसाठी या दिव्याने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण अमावस्या तिथी ही अशी तिथी आहे की या दिवशी तुम्ही मुलांसाठी जे पण काही उपाय करेल ते उपाय तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊन जातात. ज्यावेळेस आपल्याला मुलांची नजरबाधा, दृष्ट काढायची असते त्यावेळेस अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपण जेवढे उपाय करू, जेवढ्या मुलांसाठी गोष्टी करू त्या ह्या शंभर टक्के रिझल्ट देऊन जातात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.